मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर बऱ्यापैकी चालला. बीडमध्ये पंकजा मुंडेच्या समोर बजरंग सोनवणे हे निवडून आले. बजरंग सोनवणे निवडून आल्याच्यानंतर रात्री 2:30 वाजताच्या सुमारास ते जरांगे पाटलांना भेटण्यासाठी गेले आणि त्याच्यासोबत चर्चा केली. इकडे परभणीमध्ये जानकरांचा पराजय झाला आणि Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे बंडू जाधव हे निवडून आले. तर जालन्यामध्ये सहाव्यांदा निवडून येण्याची अपेक्षा ठेवणारे दानवे यांना कल्याण काळे यांनी चितपट केलं. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यापैकी 7 जिल्ह्यामध्ये जरांगे फॅक्टरनं काम केलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये जरांगे पाटलांना प्रतिक्रिया विचारल्याच्यानंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया पण दिलेली आहे. परंतु 8पैकी जो एक जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी जरांगे फॅक्टर चालला नाही, त्या ठिकाणी भुमरे आले, तर भुमरेवरती त्या ठिकाणी परिणाम काय झाला नाही आपण ते सुद्धा समजून घ्यायचा प्रयत्न करू. तत्पूर्वी जरांगे पाटील यांना विचारणा केली असता जरांगे पाटील काय म्हणाले आपण ते सुद्धा ऐकू.
नाही नाही, शेवटी आता समाजानं गोरगरिबांना निवडणूक हातात घेतली, त्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे. आम्ही कुठं सांगितलं कोणाला पाडा आणि कोणाला निवडून आणा. समाजाने ठरवलं ते केलं. समाजाच्या मताची किंमत झाली. गोरगरिबाला किंमत देत नव्हते, आता गोरगरिबाला किंमत आली. माझ्या गोरगरीब मराठ्यांची चपलासकट पाय पडायला लागले, किंमत येणं गरजेचं होतं, आली. आम्ही कुठं सांगितलं कोणाला महायुतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा. समाजानं ठरवलं, त्यांच्या खांद्यावरती जबाबदारी होती, त्यांनी बरोबर केलं. काय करायचे त्यांना जे योग्य वाटलं ते समाजाने केले. अंतरवाली तिथं सगळ्याच पक्षाचे येणार, सगळेच येणार, इथं कोणाला हाकलून नाही लावता येत ना. ते निवडून आल्याबद्दल ते आले होते, शुभेच्छा दिल्या एवढंच. आणि सगळ्याच पक्षाचे येतात ना, तेच आले म्हणजे काय सगळेच येते. आता ती नंतरचा विषय, ते तर मांडतील नाही मांडतील त्यांची इमानदारी त्यांच्याकडे असते. शेवटी समाजाने स्वतःची जबाबदारी पार पाडलेली आहे सगळ्यांसाठी, म्हणजे राज्यातल्या सगळ्याच पक्षांच्या उमेदवारासाठी माझ्या समाजानं जबाबदारी पार पाडलेली. सगळ्याच पक्षाचे नेते एकच नाही असा विषय, सगळ्याच मांडतील बाजू 100%. समाजानं सगळ्या पक्षातल्या उमेदवाराचं काम केलेलं, त्यामुळे सगळेच समाजानं समाजाची बाजू सांभाळलेली. आता ते त्यांची बाजू सांभाळतील सगळ्याच पक्षाचे निवडून आलेले लोक. आणि पडणारासाठी पण केलेलं आहे मराठ्यांनी, ते पण करतील आरक्षणाच्या बाजूने. काय पडणारासाठी मतदान मराठ्यांनी बी केलंय म्हणून काय त्यांनी बी काय मराठ्याचं आरक्षणाचं काम नाही करायचं असं आहे का? सगळेच करतील, करावंच लागणार आहे.
मराठा आरक्षणाच्या काळामध्ये संदीपान भुमरे हे वारंवार येत होते आणि यशस्वी मध्यस्थी करत होते. त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटी या ठिकाणच्या उपोषण स्थळापासून त्यांचं गाव जवळ आहे आणि ते जरांगे पाटील भुमरे यांना मामा म्हणतात, त्यामुळे त्यांचे संबंध चांगले होते. आणि मराठा आरक्षणाच्या काळामध्ये त्यांनी जी भूमिका निभावली त्यामुळे मराठा समाजामध्ये त्यांची फारशी निगेटिव्ह अशी प्रतिमा तयार झाली नाही आणि त्यांच्या मतदारसंघातील मराठा समाजानं भुमरे यांना भरभरून असं मतदान केलं, त्यामुळं भुमरे त्या ठिकाणी निवडून आल्याचं चित्र आहे. परंतु बाकी 7 जिल्ह्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला आणि जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांच्या अपेक्षेनुसार किंवा मराठा आरक्षणाचा राग म्हणून 7 जिल्ह्यामध्ये महायुतीला झटका बसला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले आणि त्यामुळं जरांगे फॅक्टरचा जे काही करिश्मा आहे तो लोकसभेमध्ये दिसलेला आहे. आता विधानसभेला काय होऊ शकेल हे सुद्धा पाहण्यासारखं असेल.